नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Saransh Marathi Book चॅनलवर, जिथे तुमच्या आयुष्याला दिशा देणाऱ्या पुस्तकांचा मराठीत सारांश मिळतो, तोही अगदी सहज आणि प्रेरणादायी पद्धतीने. आज आपण घेऊन आलो एक असा बेस्टसेलर जे जगभरात लाखो लोकांनी वाचलंय आणि आपल्या सवयी बदलून आयुष्यच बदललंय. Atomic Habits, लेखक James Clear. जर तुम्हाला वाईट सवयी सोडून चांगल्या सवयी लावायच्या असतील, तर हे पुस्तक म्हणजे वरदानच आहे. बुक पार्ट 1. अणू म्हणजे काय? ॲटॉमिक म्हणजे सूक्ष्म, अतिशय लहान आणि हॅबिट्स म्हणजे सवयी. James Clear म्हणतो की small habits compound into big results, म्हणजे लहान सवयीच आपल्या आयुष्यावर मोठा परिणाम करतात. उदाहरण, दररोज 1% सुधारणेचा नियम. जर तुम्ही दररोज फक्त 1% चांगलं काम केलं, तर वर्षभरात तुम्ही 37 पट चांगले होऊ शकता. याचं महत्त्व म्हणजे तुम्ही जिममध्ये 2 तास घाम गाळण्यापेक्षा दररोज 20 मिनिटं चालणं जास्त उपयोगाचं ठरतं. बुक पार्ट 2. सवयींचा चक्रव्यूह. सवयी चार स्टेप्समधून तयार होतात. क्यू म्हणजे संकेत, क्रेविंग म्हणजे ओढ, रिस्पॉन्स म्हणजे प्रतिसाद, रिवॉर्ड म्हणजे बक्षीस. उदाहरण, तुम्ही फोन वाजताना पाहता म्हणजे क्यू, इंस्टाग्राम उघडायची ओढ लागते म्हणजे क्रेविंग, ॲप उघडता म्हणजे रिस्पॉन्स, रील्स बघून डोपामिन मिळतो म्हणजे रिवॉर्ड. ही साखळी सतत चालू राहते आणि सवय तयार होते. Book part 3. Four laws of habit formation. James Clear चार नियम सांगतो चांगल्या सवयी बनवण्यासाठी. 1. Make it obvious, म्हणजे स्पष्ट करा. तुमच्या सवयी तुम्हाला सहज लक्षात आल्या पाहिजेत. उदाहरण, मी सकाळी उठून लगेच 5 मिनिटं ध्यान करणार. सवयीचं ठिकाण, वेळ आणि क्रिया निश्चित करा. Implementation intention. मी वेळेला ठिकाणी क्रिया करणार. 1. Make it attractive. सवय रुचकर वाटली पाहिजे. उदाहरण, मी चहा घेताना 5 मिनिटं वाचन करणार. 1. Make it easy. सुरुवात सोपी ठेवा. उदाहरण, दररोज एक पान वाचायचं ठरवा, ज्यामुळे तुमच्या मेंदूला ओव्हरलोड वाटणार नाही. 2 minute rule. कोणतीही नवी सवय पहिल्या 2 मिनिटात केली जाऊ शकते अशी ठेवा. 1. Make it satisfying. सवय पूर्ण केल्यावर लगेच समाधान मिळालं पाहिजे. सेल्फ रिवॉर्ड सिस्टम वापरा. उदाहरण, 7 दिवस सलग वाचन झालं की आवडती आईस्क्रीम खा.
Book part 4. वाईट सवय मोडण्याचा नियम. वाईट सवय मोडण्यासाठी हेच नियम उलटे वापरा. Make it invisible. Social media apps हटवा. Make it unattractive. वाईट सवयींचे दुष्परिणाम आठवा. Make it difficult. ॲप्सला पासवर्ड ठेवा. Make it unsatisfying. दुसऱ्याला अकाउंटेबिलिटी पार्टनर ठेवा. उदाहरण, इंस्टाग्राम 30 मिनिटांनी बंद होईल असा टायमर ठेवा. Book part 5. Identity based habits. सर्वात प्रभावी बदल होतो मी कोण आहे या ओळखीवरून. ज्यावेळी तुम्ही असं म्हणता की मी दररोज व्यायाम करतो, मी वाचक आहे, मी आरोग्यदायी जीवन जगतो, तेव्हा तुम्ही सवयी नव्हे तर तुमचं स्वतःचं व्यक्तिमत्व बदलताय. Don't focus on goals, focus on identity. सवयींच्या पुनरावृत्तीनेच ती तुमची ओळख बनते. बुक पार्ट 6. सारांश म्हणजे समरी. Atomic Habits चे पाच मुख्य संदेश. दररोज 1% सुधारणेचा नियम. सवयींची साखळी समजून घ्या. चार नियम वापरून चांगला सवयी लावा. वाईट सवय मोडण्यासाठी त्या उलट पद्धतीने वापरा. तुमच्या ओळखीवर आधारित सवयी तयार करा. आउट्रो आणि CTA. मित्रांनो, तुम्ही जर खरंच आयुष्यात बदल घडवू इच्छित असाल तर Atomic Habits हे पुस्तक एकदा नक्की वाचा आणि वाचलं असेल तरी पुन्हा वाचा. या पुस्तकात सांगितलेले नियम तुम्हाला तुमचं जीवन शिस्तबद्ध, सकारात्मक आणि यशस्वी बनवण्यासाठी नक्कीच मदत करतील. तुम्हाला हा सारांश कसा वाटला कॉमेंट करून जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा Saransh Marathi Book चॅनलला आणि अशाच प्रेरणादायी सारांशासाठी आमच्यासोबत राहा. पुन्हा भेटूया एका नव्या पुस्तकासोबत. तोपर्यंत वाचा, समजा आणि स्वतःमध्ये बदल घडवा. धन्यवाद.